नमस्कार, मी लीना. मंडळी, उन्हाळा चालू झालेला आहे आणि मार्केटमध्ये मस्त कलिंगड आलेली आहे आणि अशा वेळेला भर दुपारी उन्हामध्ये जेव्हा आपण घरी येतो उन्हातून, त्यावेळेला असं थंडगार कलिंगडाचा ज्यूस जर पिता आला तर काय बहार येईल. खूप सोपा आहे करायला. कसा करायचा चला बघूया. कलिंगड घालतेय. कलिंगडाच्या बिया मी जेवढ्या शक्य होत्या तेवढ्या काढल्या. एखाद दुसरी बी गेली तरी काही फरक नाही पडत, सो don't वरी. त्याच्यानंतर थोडासा पुदिना, अर्ध्या लिंबाचा रस, त्याच्यानंतर थोडी साखर. मी इथे आता पिठी साखर घालते, तुम्ही आपली रेग्युलर साखर घातली तरी चालेल. थोडंसं काळं मीठ आणि थोडंसं साधं मीठ, त्याचबरोबर थोडेसे बर्फाचे खडे. हे आता सगळं आपण छानपैकी काढून घेऊया मिक्सरमधनं. असं आपण कलिंगडाचे स्कूप काढू शकतो छोटे छोटे. आपला ज्यूस झालेला आहे. आता हा आपण गाळून घेणार आहोत. असा हा चोथा राहतो. जेवढा शक्य असेल तेवढा दाबून दाबून आपण त्यातनं ज्यूस काढून घ्यायचा आहे. हा आता वापरायचा नाही आहे आपल्याला. तर आपला कलिंगडाचा ज्यूस तयार आहे. इथे मी एक ग्लास घेते. त्या ग्लासमध्ये थोडेसे बर्फाचे क्यूब्स, त्याचबरोबर इथे जे आपण कलिंगडाचे स्कूप काढले होते ते घालतीये आणि हा कलिंगडाचा ज्यूस. पुदिन्याचं पान ठेवू.
मस्त थंडगार कलिंगडाचा ज्यूस तयार आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी, घरातल्यांना नक्की आवडणार आहे, मला खात्री आहे. आणि आवडली नाही आवडली तरी कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.